पाहिले रात्री?
बिबटे पाहिले ना.
किती पाहिले?
पाच सहा पाहिले.
बरं, काय तुमची मागणी आहे?
आता आमची मागणी म्हणजे इथे हा दुर्गम भाग, येणेरे गावच्या पश्चिम पट्ट्यातला डोंगरा शेजारी राहणारी ठाकर वस्ती, या वस्तीमध्ये सगळी गरीब लोक आहेत आणि हे धनगर जे आलेले आहेत, ही वस्ती धनगराच्या इथं गावाचं त्यांनी रान घेतलेलं आहे, त्यांना आम्हाला काय म्हणता नाही येणार. त्याच्यातून गावाला उत्पन्न मिळतं, त्यांची उपजीविका होती.
गावाने पैसे किती घेतले?
ह्या दोन्ही गोष्टी आहेत.
गावाने पैसे किती घेतले?
हां,
गावाने पैसे किती घेतले?
नाही पैसे म्हणजे आमचं नाम मात्र असतं हो, राहतो असतो.
किती असतात? अच्छा, प्रत्येक शेतकऱ्याचं सिंगल.
हां,
गावासाठी काही पैसे घेत नाही का आपण?
नाही तर त्यांची उपजीविका भागते आणि गावचं बी चांगलं काम होतं आहे, शेतीला शेणखत मिळते, अशा हिशोबाने ते मेंढपाळ या ठिकाणी येतात.
आता अच्छा अच्छा. तुमची आता मागणी काय?
परंतु आमच्या मागण्या अशा आहेत का बाबा यांचं संरक्षण होण्यासाठी वन खात्याने त्वरित कार्यवाही केली पाहिजे, पिंजरे लावले पाहिजेत किंवा त्यांच्या कार्यपद्धतीनं जसजसे काही गोष्टी असतील, जशी स्टेप असेल त्या स्टेपप्रमाणे जलदी कार्यवाही केली पाहिजे.
पिंजरा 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 लावा पाहिजे. ते आले होते तर इथं गावामध्ये डोंगराच्या शेजारी राहणारी आदिवासी माणसात सगळी, त्यांच्या संरक्षणासाठी ना तर वन अधिकार खात्याने पिंजरा लावला पाहिजे. का तर एक तर इथं कुत्र मग तर बिबटे येतातच, पण कोण हल्ला झाला, कोणती शेळी मेंढी गेली, काय झालं.
तुमचं नाव काय?
अजय जयबांगे.
राहता कुठे?
तांबे.
किती बिबटे पाहिले?
सहा.
कधी पाहिले?
राती.
अच्छा, रात्री पाहिले.
हा,
मग बिबटे पाहिल्यावर कोणाला सांगितलं?
इथं लगेच कळवलं मी.
बरं, मग सकाळी
मग सकाळी सगळं शांत झाले होते, मी पण बोललो त्याच्यावर.
सरपंचांना सांगितलं का?
हा,
कोण आहे सरपंच?
सरपंच इथं आपले कोण आहे तो? हा, हरिश्चंद्र.
कोण आहे सरपंच?
डोले डोले.
राजेंद्र ढोले. मग सरपंच काय म्हणले?
हा,
मग सरपंच काय म्हणले?
त्यांनी सगळं पंचनामा काय करायचं ते सगळं झालं व्यवस्थित.
बर.
हा, फक्त एवढी माझी मागणी, फक्त पिंजरं लावायचं फक्त.
खरं ते त्यांची काही झुंज झाली तर लोकांमध्ये घबराट आहे. कशा प्रकारे नियोजन असेल?
याच्यामध्ये नक्की होतंय काय, मला वाटतं प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक दिवशी आमच्या इकडे जनजागृतीचा कार्यक्रम चालतो. कदाचित ते सगळे बसलेले सगळ्यांना माहिती आहे. आणि वाडे वस्त्यांवर जाऊन आम्ही जनजागृती करतो की स्वतःची काळजी घेणं फार महत्त्वाचा विषय. अं, प्रत्येक ठिकाणी जसं माझ्याकडं नऊ गावं आहेत, नऊ गावामध्ये एका गावामध्ये चार ठिकाणी प्रॉब्लेम असतात आणि बाकीचे मी ह्या गावामध्ये जर आलो तर आठ गावामध्ये जाणं होत नाही. आणि अशा वेळेस जर लोकांनी जर त्यांना दिलेल्या सूचनांचं जर पालन केलं नाही तर कदाचित अ, उद्या अपघात घडण्याची शक्यता आहे. फार महत्त्वाचा विषय आहे की प्रत्येकाने स्वतःची काळजी घेणं फार अ, गरजेचं आहे. पिंजरे बसवले जातील, पण जोपर्यंत तो पिंजरे देत नाही तोपर्यंत ते बाहेर बाहेरच असणार आहे. अ, वा ज्यावेळेस आम्ही फिरती करतो रात्रीचं घराच्या बाहेर लोक झोपलेले असतात, त्यांना सांगायला जावं तर परत काहीतरी वेगळे विषय कानावर ऐकायला येतात. पण यांच्या वाड्यांवर जाऊन आम्ही रात्रीचं त्यांनाही सांगतोय की तुम्ही तुमच्यासाठी स्वतःसाठी संरक्षण घ्या. घटना तर घडणार आहेत, जर तुम्ही संरक्षण नाही घेतलं तर त्याला जबाबदार तुम्ही स्वतः सुद्धा असू शकताय. कारण सूचना आपण देणं काम आहे आपलं, आमचं सांगणं काम आहे, जनजागृती करणं काम आहे आमचं, हे होणं फार गरजेचं आहे. तसंही आपल्या प्रत्येकाने वाडी वस्त्यावर प्रत्येकाने काळजी घेणं फार गरजेचं आहे. आणि कारण बिबटे तर आहेतच, यात काही वादच नाही आहे, परंतु काळजी तेवढं पण घेणं फार गरजेचं आहे. ह्या वर्षी आपण पाहतोय अनेक डोंगरं जळाले आणि डोंगरं जळाल्यानंतर तिथले सगळे प्राणी खाली आले. हल्ले वाढण्याची जास्त शक्यता आहे, सर्पदंश होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी पाच सर्पदंश मला वाटतं ह्याच वाडीतली एक महिला मेली होती, ह्याच महिलावर सर्पदंशाचा हे झाला होता. सर्पदंश सुद्धा होण्याची शक्यता फार आहे, कारण डोंगर पेटवलेत लोकांनी. आणि ती काळजी घेणे, कारण ते सगळे सर्प वगैरे असतील, प्राणी असतील, सगळे आपल्या शेवाड्या वस्त्यांवर आले. आणि ही जर काळजी जर आपण घेतली नाही तर फार पुढे फार परिणाम होतील याचे, भयानक परिणाम होतील.
लोक काळजी नक्कीच घेतील, तुमच्या सूचना मान्य आहे, परंतु आता पाच सात बिबटे होते, एखादा पिंजरा तरी लावाल की नाही?
पिंजऱ्याची मागणी सरपंचांना सांगितलं एक लेटर द्या, तसा प्रोसिजर येतो. लेटर दिल्यानंतर आम्हाला सांगतील की
पण सातपुते साहेब म्हणले पत्र पाठ नंतर आहे, जर लोकांची तातडीची मागणी असेल तर पिंजरा आम्ही तात्काळ देऊ.
हां हा मग एक लेटर देणं फार गरजेचं आहे, कारण लेटर देणं गरजेचं आहे. त्यांनी दिलेलं आहे ते लेटर,
दिले ना आज ना,
अच्छा, पत्र दिलंय,
जसं अवेलेबल होईल तसं आपण लगेच पिंजरा लावून टाकू, आज किंवा उद्या किंवा
आज दिलेले.
आता पिंजरा दोन दिवसात लागेल.
परवा, दोन दिवसात पिंजरा लागेल. त्यांना सांगितले तोपर्यंत काळजी घ्या, कारण आपले पिंपरी मेंढरा या ठिकाणी सा तीस बिबट्यांवर तीस पिंजरे लावले आणि ते तीस पिंज पिंजरे लावल्यामुळे तिथले जे समस्या आहेत त्या पाहिल्या झाल्यानंतर आपण इकडं पिंजरा लावता येईल लगेच, काय प्रॉब्लेम नाही.
तुमच्याकडे समुपदेशन होतं का साहेबांचं? साहेब तुम्हाला सगळे सांगतात
हा
हा हा दिलेला असं
ना? काय साहेब सांगतात?
दिले ते
स्वतःनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
सूचना देतात ते. अशा सूचना दिल्या की लोकांना सांगा किंवा मेंढपाळांना सांगा, टेन घ्यायला सांगा, म्हणजे तुमच्या मुलांचं संरक्षण आहे. असं मला दोन चार वेळा फोन झाले होते त्यांचे.
फोनवरून सांगितलं,
हा, फोनवरून सांगा.
असा एखाद्या माणसं हलवला
समक्ष इकडे नाही आले.
नव्हते, माझ्याकडे नव्हते आले.
तुमची वन खात्याकडनं काय अपेक्षा आहे?
माझ्याकडून वन खात्याकडून अपेक्षा अशी आहे की बाबा आता समजा हे वाघाची जर जास्तच भीती असेल, याच्या संरक्षण झालं पाहिजे, याच्यासाठी पिंजऱ्याची मागणी.
आणि आता खरमाळे साहेबांनी सांगितलं की स्वतःहून आपण सुद्धा स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
हो हो, ते तर आहे बरोबर.
जर शेळ्या पाळायच्या असतील तर बंदिस्त गोठा पाहिजे, बाहेर झोपलं नाही पाहिजे, सकाळी लवकर बाहेर पडलं नाही पाहिजे, संध्याकाळी पाचच्या पुढे शेतामध्ये एकट्याने गेलं नाही पाहिजे. शेवटी आपण आपली पण काळजी घेतली पाहिजे ना. मग सरपंच म्हणून तुम्ही काय सांगणार?
वाघ फक्त बिबट्यावर नियंत्रण ठेवा ना तुम्ही.
या इकडे ना.
बिबटे हा,
हा मित्र, तुला काय सांगायचंय?
मग बिबट्यावर नियंत्रण ठेवा फक्त. बिबटे ना पिंजरे लावा, बिबटे बंद झाले ना तर माणूस आता बाहेर झोपतोय. एवढ्या गरमीच्या दिवसात माणूस काय आज झोपू शकत नाही. मग हा माहिती.
बिबट्या वन्य प्राणी आहे, तो मुक्त फिरणार, ठीक आहे, त्या वन विभाग काळजी घेईलच, पण आपण सुद्धा बाहेर झोपणं हे रिस्की वाटत नाही का?
हा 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 नाही वाटतं ना.
मग बाहेर का झोपता?
आपण गरमीच्या दिवसात थंड हवा पाहिजे का नाही? हा हवा पाहिजे ना माणूस मग आता ना मग
म्हणजे मुक्त हवेसाठी बाहेर झोपायचं. उद्या बिबट्याने हल्ला केला तो वन खात्याच्या नावाने
आपण मग पिंजरे लावा ना मग जिथं. अहो एक नाही सहा सापडले सहा, तर मग तिथं तुम्ही
दादा, पिंजरे कुठे कुठे लावणार?
एक दोन सहा.
पिंजरे लावू शकत नाही का? मागणी केली कशी काय काय मागणी केली, लगेच लावा पाहिजे ना लगेच.
तात्काळ पाहिजे.
हा तास काय पाहिजे मग लावा तुम्ही.
उद्या समजा माणसंच
ते पिंजरा लावेल, त्यांचं कर्तव्य करेल.
अहो तुम्ही साहेब होत मग तुम्ही सांगाय पाहिजे होतं ना का गाणं पेटू नका.
तुम्ही स्वतःची,
सांगितलं मी.
अहो ते नेहमीच सांगतात, वन खाते सांगतं का झाडं
किती वेळा सांगायचं त्यांनी यार, काय सांगतो
सांगितलं काय मग ऐकत नाही त्यांना,
पेटवा?
किती मार्गदर्शन व- वनराईसाठी त्यांनी केलेलं आहे इथून
तुम्ही नाही ना तिकडं.
अहो कोणाला ऐका ऐका, डोंगर पेटवला त्यांच्या काय पाठील डोळे आहेत का?
मागे.
कसं कळणार? तुमच्या सरकारने जर सांगितलं की बाबा अमोल भुजबळांनी डोंगर पेटवलाय आणि तुम्ही पाहिलाय, तर मग ती चौकशी करतील ना, ते कोणावर कारवाई करणार?
पेट्रोल आलो.
तुमची आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे.
सांगून
ते वन विभागाचे प्रतिनिधी म्हणजे आपलीच माणसं आहेत, आपण त्यांना सहकार्य करू, ते आपल्याला करतील.
बरोबर.
चला, धन्यवाद.